नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupali's Food Culture.
जन्माष्टमीसाठी बनविले जाणारे गोविंद लाडू आज आपण बनवतोय. घरातीलच काही पौष्टिक जिन्नस यासाठी लागणार आहेत आणि फटाफट कोणत्याच प्रकारचा पाक न बनविता अगदी मिक्सरच्या भांड्यात कमी मेहनतीत हे लाडू तयार होतात आणि अतिशय मऊसूत तयार होतातच. लहान मुले आणि वयस्कर व्यक्तीसुद्धा आवडीने खाऊ शकतात. खायला तर अतिशय पौष्टिक आहेतच आणि अगदी काय सांगू तुम्हाला, खूप भन्नाट लागतात. फक्त 3 चमचे तुपाचा वापर आपण यासाठी केला आहे. पूर्वी जन्माष्टमीसाठी असे हे लाडू आवर्जून बनविले जायचे. याला गोविंद लाडू किंवा सुदामा लाडू असे सुद्धा म्हणतात. हा लाडूचा प्रकार विस्मरणात गेलेला आहे. हे लाडू करायला खूप सोपे आहेत. चला उजाळा देऊया आणि रेसिपीला सुरुवात करूया. आता गॅसवर मी एक जाड बुडाचा असा पॅन ठेवला आहे आणि अशी एक वाटी मी इथे प्रमाणासाठी घेतलेली आहे. तर आपण कोणत्याही प्रकारची वाटी किंवा कप प्रमाणासाठी सेट करून घ्या. तर या वाटीने मी असे 2 वाटी पोहे इथे घेतले आहे. पोहे कोणतेही घेऊ शकता, जाड पातळ. आणि आता हे पोहे आपल्याला मध्यम गॅसवर मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर पोहे भाजत आले की थोडेसे असे सिकडून जातात. तर आणखी चांगले कुरकुरीत भाजण्यासाठी थोडंसं तूप घातलं आहे आणि आता बघा थोडासा रंग बदलला आहे आणि असं हाताने दाबून बघितलं तर पोह्यांचा चुरा होतो. तर इथपर्यंत आपल्याला हे पोहे छान असे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर पोहे भाजून झाले. आता एका ताटामध्ये याला काढून घेऊन थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया. आता त्याच पॅनमध्ये मी 1 वाटी असे शेंगदाणे घेते. तर शेंगदाणेसुद्धा आपल्याला मस्त असे खमंग भाजून घ्यायचे आहे. तर आता गॅसची फ्लेम मी अगदी मध्यम ठेवली आहे आणि अशा पद्धतीने शेंगदाण्यावर अगदी असे डाग पडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे, म्हणजे आतपर्यंत छान असे खमंग भाजले गेले पाहिजेत, इतपत आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे. आता यालासुद्धा काढून घेऊन थंड होण्यासाठी बाजूला ठेवू. आता परत सेम पॅनमध्ये 1 वाटी किंवा आपण अर्धी वाटी तीळ घेऊ शकता. तिळाचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे घ्या. तर आता तीळसुद्धा आपल्याला मस्त असे भाजून घ्यायचे आहे. पॅन ऑलरेडीच गरम आहे, त्यामुळे अगदी तडतड करत हे तीळ भाजले जात आहे. आता यामध्येच मी 2 चमचे अशी खसखस घालून घेतली आहे. तर आता तीळ आणि खसखस सोबतच भाजले जात आहे. पॅन चांगला गरम आहे, त्यामुळे अगदी झटपटच हे तीळ आणि खसखस भाजून झाली आहे. आता यालासुद्धा एका वेगळ्या भांड्यात मी काढून घेतलं आहे. तर आता 1 वाटी इथे मी खोबऱ्याचा किस घेतला आहे. म्हणजे इथे मी डेसिकेटेड कोकोनट पावडर वापरली. आपण साधं सुकं खोबरं किसूनसुद्धा इथं घालू शकता किंवा खोबऱ्याचे आपण काप करूनसुद्धा इथे भाजू शकता, परंतु माझ्याकडे अशा प्रकारची कोकोनट पावडर होती तर मी ही वापरली. आता यालासुद्धा आपल्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त भाजायचं नाही, बस सोनेरी रंग येईपर्यंत इथे मी खोबरंसुद्धा भाजून घेतलं आहे आणि आता त्यालासुद्धा काढून घेतलं आहे. बस आता अर्धा चमचा मी इथे तूप घालून घेतलं आहे आणि आता यामध्ये ड्रायफ्रूट मी घेते. तर त्यामध्ये मी काजू आणि बदाम अर्धी अर्धी वाटी अशा पद्धतीने याचे तुकडे करून घेतले आहे, म्हणजे हे चांगले भाजले जातील आणि लवकरसुद्धा भाजण्यास मदत होईल. तर अशा पद्धतीने आपल्याला हे सुद्धा मस्त खमंग भाजायचे, म्हणजे लाडूमध्ये याची टेस्ट चांगली उतरते. तर आता आपले ड्रायफ्रूटसुद्धा भाजून झालेत, यालासुद्धा आपण काढून घेऊया. तर आता आपण घेतलेले सर्व जिन्नस इथे चांगले असे भाजून झालेत आणि थंडसुद्धा झालेत. आता मिक्सरचं एक भांडं घेतलं आहे आणि आता सर्वप्रथम आपण भाजून घेतलेले पोहे यामध्ये घालून घेऊ आणि आता याला आपण चांगलं असं बारीक दळून घेऊ. तर बघा अशा पद्धतीने इथे मी पोह्याचं पीठ करून घेतलं आहे. अगदीच खूप फाईन नाही, पण काहीतरी असं रवाळ टेक्स्चर या पोह्यांना येतं, इतपत आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. तर आता ते काढून घेतलं आहे आणि आता त्याच भांड्यामध्ये मी काजू, बदाम, शेंगदाणे आणि यामध्येच आपण भाजलेले तीळ, खसखस आता हे घालून घेऊ आणि झाकण लावून यालासुद्धा अगदी थोडंसं किंचित जाडसर असं आपण दळून घेऊ. खूप बारीक जर आपण याला दळलं तर यातून तेल रिलीज होईल आणि आपल्याला इतकं बारीक नको आहे, तर मध्यम जाडसरच असं मी याला दळून घेतलं आहे. आता जे आपण पोह्याचं पीठ बाजूला काढून घेतलं त्यामध्येच आता हे मिश्रण काढून घेऊ. तर आता लगेच आपण यामध्ये खोबरा किस घालून घेऊ. आता खोबरा किस हा मी बारीक स्वरूपातच घेतला आहे, त्यामुळे मी इथे घालून घेतला. पण आपण जर खोबऱ्याचे तुकडे घेतले असाल तर त्यालासुद्धा जाडसर मिक्सरवर बारीक करून घ्या. तर आता या मिश्रणामध्ये मी 2 वाटी असा गूळ घेतला आहे. तर गूळ हा मी असा बारीक चिरून घेतला आहे. तर इथे बारीक चिरलेलाच गूळ आपल्याला वापरायचा आहे. आता पाव चमचा मी इथे वेलची पावडर घालून घेतली आणि गूळ ज्या पदार्थात असतो तर तिथे जायफळ हे वापरलंच जातं, म्हणजे त्याची टेस्ट ही खूप छान वाढते. तर आता इथे काही जायफळ मी इथे साधारण पाव चमचा असं मी किसून या मिश्रणामध्ये घातलं आहे. आता हाताच्या साहाय्याने आपल्याला हे सर्व पदार्थ छान असे एकजीव करून घ्यायचे आहेत. तर आता कुठे कुठे गुळाचे काही थोडेसे असे खडे आपल्याला जर लागत असतील तर ते हातानंच असे आपल्याला बारीक चुरून घ्यायचे आहे. तर आता सगळं मिश्रण हे आपण हातानं एकत्र केलं आहे, परंतु याच्या सर्व चवी ह्या एकत्र व्हाव्या त्यासाठी परत आता हे मिश्रण आपण थोडं थोडं त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून अगदी पल्स मोडवर आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे अगदी आपल्याला खूप जास्त फिरवायचं नाही, बस अगदी 1 ते 2 सेकंद आपल्याला फक्त पल्स मोडवर हे फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे ह्यातले सगळ्या चवी एकत्र होतात आणि गूळसुद्धा या सर्व मिश्रणामध्ये चांगला एकजीव होतो. तर अशा पद्धतीने आता सगळं मिश्रणामध्ये गूळ चांगला असा एकजीव झाला आहे. तर बघा आता मिश्रण मस्त असं अगदी मऊसूद झालं आहे आणि याचे लाडू आपण सहज वळू शकतो. तर आता बघा आपण यामध्ये तूप घातलेलं नाही तरीसुद्धा याचा लाडू आपल्याला वळता येतो. ज्यांना तूप आवडत नसेल किंवा हेल्थ कॉन्शियस असाल तर आपण अशा पद्धतीने तूप न वापरता सुद्धा हे लाडू चांगल्या पद्धतीने तयार करू शकता. परंतु आपण याची थोडीशी चव वाढवणार आहोत, कारण तूप जर घातलं तर या लाडूची चव आणखीनच वाढते. तर आता यामध्ये 3 चमचे मी असं तूप घालून घेते. तर तूप सुरुवातीला कमीच घालायचं आहे, जर आवश्यकता वाटली तर आपण तुपाचं प्रमाण नंतर वाढवू शकता, परंतु इथे मला 3 चमचे तुपामध्येच हे लाडू वळता आलेत, जास्त तूप घालण्याची गरज पडली नाही. तर आता तूपसुद्धा सगळ्या मिश्रणाला मी छान असं चोळून घेतलं आहे आणि आता आपण याचे लाडू वळायला घेऊ. तर अगदी सहज कुठलाही प्रेशर न देता अगदी सहजपणे हे लाडू आपल्याला वळले जातात. तर 2 हाताच्या मुठीमध्ये आपण हे लाडूचं मिश्रण घेतलं आहे आणि मधल्या तळव्यामध्ये याला गोल आकार देऊन अशा पद्धतीने मी लाडू तयार करून घेतले. तर बघा किती छान सुबक असा आपला लाडू तयार झाला आहे. आणखी एक लाडू आपण करून बघूया. परत थोडंसं मिश्रण घेतलंय आणि मुठीच्या साहाय्याने हाताच्या समोरच्या बोटाच्या आधार देऊन आणि दोन तळव्याच्या मध्ये गोल गोल फिरवत अशा पद्धतीने आपण लाडू तयार करून घेतलाय. तर बघा आता इथे दुसरा लाडूसुद्धा तयार झालाय आणि आता अशाच पद्धतीने मी सर्व लाडू इथे तयार करून घेते. तर अशा पद्धतीने आता मी सर्व लाडू इथे तयार करून घेतलेत. बघा किती आकर्षक दिसतात. यामध्ये खसखसीचे दाणे अगदी ठळक दिसतात. खायला तर अतिशय अप्रतिम आहे, अगदी तोंडात टाकताच विरघळेल इतके पौष्टिक लाडू हे तयार होतात. मी घेतलेल्या प्रमाणामध्ये 25 लाडू तयार होतात. तर असे हे लाडू जन्माष्टमीला तर नक्की बनवाच, परंतु एरवीसुद्धा बनवून आपल्या मुलांच्या टिफिनमध्ये आपण एक हेल्दी ऑप्शन म्हणून देऊ शकता. तर आजची ही रेसिपी आपल्याला कशी वाटली कमेंट्स करून मला नक्की सांगा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला मात्र विसरू नका. आणि चॅनल प्रथमच बघत असाल तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. लवकरच भेटू अशा छानशा एका नवीन आणि पारंपरिक रेसिपीसोबत. धन्यवाद.